श्रीस्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी असं म्हटलं जातं यंदा अपरा एकादशी रविवारी म्हणजे दोन जून रोजी साजरी होणार आहे या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने त्याचबरोबर व्रत केल्याने आपल्या मनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या भीतींपासून त्याचबरोबर भूत प्रेद बाधान बाधांपासून मुक्ती मिळते यासोबतच या दिवशी व्रत केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होते अपरा एकादशी रविवारी दोन जून रोजी पहाटे पाच वाजून चार मिनटाने प्रारंभ होईल तर दुसऱ्या दिवशी म्हणजे तीन जून रोजी पहाटे दोन वाजून एक्केचाळीस मिनिटाने समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार अपरा एकादशीचं व्रत हे दोन जून रोजी साजरं केलं जाणार आहे अपरा एकादशीला आयुष्यमान योग जुळून आला आहे या शुभ योगामध्ये उपवास केल्याने त्याचबरोबर विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपल्याला केलेले सेवेचं अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरिविष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा तर करायची सेवा तर करायची पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आप असणाऱ्या सर्व दुःख सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे आणि म्हणूनच आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी एक तुळशीपत्र इथे अर्पण करायचं आहे हे तुळशीपत्र अर्पण केल्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून भाग्य भाग्योदय तर होणारच आहे पण त्याचबरोबर आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नव नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्य साधारण असं सा महत्व आहे तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं त्याचबरोबर श्रीहरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस ज्या घरामध्ये तुळशीची दररोज पूजा केली जाते सेवा केली जाते तिला जल अर्पण केलं जातं तिच्यासमोर जा दिवा प्रज्वलित केला जातो त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते त्या घरावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येत नाही त्याचबरोबर त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोषसुद्धा राहत नाही आणि जर आपण विष्णूंना नैवेद्य अर्पण केलं आणि त्या नैवेद्यावर तुळशीपत्र नाही ठेवलं तर तो नैवेद्य श्रीहरिविष्णू ग्रहण करत नाही एवढं महत्त्व आहे तुळशीचं एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे त्याचबरोबर तुळशीची पत्रं तोडायची नाही आहे तुळशीला जल अर्पण करायचं नाही आहे कारण एकादशीच्या दिवशी जे आहे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि तुळशी म्हणजे माता लक्ष्मीचंच स्वरूप आहे म्हणूनच आपल्याला चुकूनही ही एक चूक करायची नाही आहे अगर आपल्याकडं नकळत नकळत ही चूक झाली तर त्याचे दोषसुद्धा आपल्याला लागतात एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं स्नान करायचं स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचं आणि त्यानंतर आपल्याला देवपूजाही करायची सगळ्यात पहिला आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना आपल्याला अग्नीचा साक्षीने करायचा असतो म्हणून देवपूजा करताना आपल्याला दिवा प्रज्वलित करायचे त्यानंतर आपल्याला श्रीहरिविष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे आणि पूजा करून झाल्यानंतर आपल्याला तुळशीची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे आता हा उपाय आपण कधी करू शकतो तर हा उपाय जर तुम्ही सकाळीच केला तर उत्तम आहे काही कारण तुम्हाला सकाळी करायला नाही जमलं तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता तर सकाळी आपण तुळशीची सेवा करून झाल्यानंतर लगेच हा उपाय करायचा आपल्याला काय करायचं एक प्लेट घ्यायची प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला जाडसर लेपसारखा तयार करायचं आहे त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा लागणार आहे म्हणून एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही म्हणून तुळशीची जी पत्रं आहेत ती आपल्याला आदल्याच दिवशी तोडून ठेवायचे आता काही कारणास्तव तुम्हाला आदल्या दिवशी तोडायला नाही जमली तर तुळशी खाली जी पडलेली पानं असतात त्याच्यातलं पान तुम्ही घेतलं तरीही चालणार आहे ते पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं त्याचबरोबर पुसून आहे आता हे तुळशी जे पत्र आहे ना त्या पत्रावर आपल्याला तुळशीचीच वाळलेली काडी असते ती आपल्याला त्या कुंकुवामध्ये बुडवायची आणि त्या, त्या तुळशी पत्रावर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं स्वास्तिक काढताना व्यवस्थित काढा त्या स्वास्तिकमध्ये चार बिंदू द्यायचेत आणि त्या स्वास्तिकच्या कडेला दोन्ही साईडला तुम्हाला रेषा ह्या असतात त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात त्याचबरोबर आपल्याला एक पांढऱ्या रंगाचं कागद घ्यायचं आणि लाल रंगाचं पेन घ्यायचं लाल रंगाचंच आपल्याला पेन घ्यायचं आणि त्या कागदावर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची आता तुमची इच्छा कोणतीही असू शकते धन प्राप्तीची असू शकते घराबद्दल मुलांबद्दल पतीबद्दल नोकरी व्यवसाय ज्या पण तुमची इच्छा असेल ती त्या पानावर आपल्याला लिहायची आहे आता आपल्याला एक प्लेट घ्यायची त्या प्लेटवर आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर ज्या वा पांढऱ्या कागदावर आपण आपल्या मनातली इच्छा लिहिलेली आहे ते कागद ठेवायचं आहे आणि त्या कागदावर आपल्याला ते स्वास्तिक बनवलेलं तुळशीचं पत्र हे ठेवायचं आहे आणि ही जी प्लेट आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे त्यानंतर आपल्याला त्या, आप त्या तुळशीपत्राला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे धूपधीप अगरबत्ती दाखवून घ्यायची त्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीला आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन काही सेवासुद्धा आहेत आपल्याला बसायचं आहे आणि आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे आपल्याला एक माळ जो पण तुम्हाला माता महालक्ष्मीचा मंत्र येतो त्याचा जप करायचं आहे त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे अतिशय उच्च कोटीची ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी प्रसन्न होते आता जे पांढऱ्या रंगाचं कागद आपण देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर ठेवले ते आपल्याला उचलायचं त्याचबरोबर त्याच्यावरती असलेलं तुळशीपत्रसुद्धा आपल्याला त्या कागदावर ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला ज्या त्या प्लेटमध्ये तांदूळ आहेत त्याच्यातले एकवीस तांदळाचे दाणे उचलायचेत आणि ते सुद्धा त्या पांढऱ्या रंगाच्या कागदावर आपल्याला ठेवायचे आणि त्याची आपल्याला एक पुडीसारखी तयार करायची आहे त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ही पुडी आपल्याला ठेवायची आणि त्याची पोटली आपल्याला तयार करायची आणि ही पोटली पुन्हा आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे संपूर्ण दिवसभर ही पोटली आपल्याला माता लक्ष्मी समोरच ठेवायची आणि संध्याकाळ व्हायच्या अगोदर तुम्हाला ही पोटली माता लक्ष्मी समोरनं उचलायची आहे कारण आपल्याला हा उपाय जो आहे तुळशी जवळ जाऊन करायचा जा आहे तर आपल्याला काय करायचं चार वाजल्यानंतर कधीही पोटली आपल्याला माता लक्ष्मी समोरनं उचलायची आहे आप आणि आपल्याला तुळशीच्या मुळांजवळ ही पोटली बांधायची बांधताना आपल्या मनातली इच्छाही बोलायची अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा त्यानंतर दररोज जेव्हा आपण तुळशीला जल अर्पण करणार धूपदीप अगरबत्ती दाखवून घेणार तेव्हा आपल्याला ह्या पोटलीला सुद्धा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे ही सेवा आपल्याला दररोज करायची जिथपर्यंत आपला आपली इच्छा जी आहे ती पूर्ण होत नाही ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी ही पोटली आपल्याला तुळशीच्या मुळांजवळनं काढायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायची अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे नक्की करा हा उपाय केल्यामुळे जे आहे कठीणातील कठीण आपली इच्छा ही पूर्ण होणार आहे म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामी चरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ